गणेश भाऊंच्या आयुष्यातली पत्नी गेली. मला सांगतात रोज महाराज हातानं स्वयंपाक करतो, माझ्या लेकरांना खाऊ घालतो. अरे ऐका ना, पत्नी जर आयुष्यात असती तर घरातली वाटी सुद्धा त्यांना धुवून दिली नसती बरं का. काय त्या पत्नीचं महत्व पहा. अरे पत्नी जर आयुष्य लोकाला प्रेम देऊन लोकाची मन जिंकून आनंद भोगण्याचा प्रयत्न करा. हा, साने गुरुजींनी सुंदर सांगितलं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रेमानं माणूस सगळं जग जिंकू शकतो बघा मामा, प्रेमानं बरं का सगळं जग जिंकता येतंय. म्हणून घरातल्या माणसावर प्रेम करा. का गये हुए कभी आते नहीं, बस उनकी याद आती है बरं का. गेली एक वर्ष झालं ताई या तोंडे परिवारातून गेल्या. खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी गेल्या ना त्या अशा ठिकाणी गेल्या की पुन्हा त्या वापस येऊ शकत नाही. पण ऐका ना रे, आज त्या लेकरांचा विचार काय असेल. आल्या आल्या सोन्यासारखी ती दोन लेकरं पाहिली आणि डोळे भरून आले. अरे आई आणि बाप गेल्याच्या नंतर या जगामध्ये सगळं काही मिळालं बरं का मामा, तुम्हाला सगळं मिळेल, पण माय बापाची माया नाही मिळणार, नाही मिळणार. म्हणून ऐका ना, आपल्या घरातल्या माणसावर प्रेम करायला शिका गड्या. अरे आई आणि बाप हे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काय असतात तुम्हाला 10 मिनिटात सांगतो, सेवा संपून टाकतो. ऐका, काही करता आलं नाही तरी मायबापाचा आशीर्वाद कमवायला शिका. का कमवायला शिका? ऐका ना, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला ना पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, आणि ज्याला मायबाप नाही त्याला मायबापाची किंमत विचारा. अरे मायबापाची माया काय असते ना तुम्हा आम्हाला नाही कळणार रे. ही दोन चिमुकले लेकरं आहेत ना, त्या चिमुकल्या लेकरांना जाऊन विचारा मायबापाची माय काय असते. अरे पत्नीचं प्रेम काय असतं ना, आणि पत्नी आयुष्यातली गेल्याच्या नंतर काय काय दुःख भोगावं लागतंय ना, हे फक्त गणेश भाऊंना विचारा, तुम्हाला सांगतो. म्हणून ऐका, आईबापाला जपायचा प्रयत्न करा. गणेश भाऊंच्या आयुष्यात जो विषय झाला ना, जी परिस्थिती आली, दादा सातारा जिल्ह्यामध्ये मी कार्यक्रमाला गेलो, त्या ठिकाणी हाच प्रकार घडलेला होता. 2 वर्षाचा मुलगा आणि 6 वर्षाची मुलगी लहानपणी माय आणि बाप एका अपघातामध्ये दोघं सोडून गेले. त्या लेकरांची व्यथा मी माझ्या डोळ्यानं पाहिली, डोळ्यानं पाहिली. माय बापाच्या मायेनंतर या जगामध्ये माणसाला सगळं मिळू शकतं रे, पण आई बापाची माया मिळू शकत नाही.
मी सांगेल तुम्हाला, सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यक्रमाला गेलो दादा. तिथे गेल्याच्या नंतर बर्थडे पार्टीच्या निमित्तानं किर्तन होतं. 2 वर्षाचा चिमुकला मुलगा असा खाली बसलेला होता आणि ती 4 वर्षाची मुलगी तिथं त्याच्याजवळ बसलेली होती दादा. त्या घरामध्ये बसल्याच्या नंतर घरातल्या फोटोकडे माझं लक्ष गेलं. ते 2 फोटो होते, एक 25 वर्षाची तरुण मुलगी होती गणेश दादा आणि एक 31 वर्षाचा तरुण मुलगा होता. म्हणून ऐका बरं का, विचारलं मी त्या घरातल्या लोकांना हे कोण आहेत, तर त्यांनी सांगितलं महाराज किर्तन झाल्याच्या नंतर त्यांचा आम्ही तुम्हाला इतिहास सांगतो ते कोण आहेत. पण ते 2 लेकरं पाहिले, त्या मुलीच्या डोक्याला तेल नव्हतं. ऐका, त्या मुलीच्या अंगावरती फाटके कपडे होते, मुलाच्या पायाला जखमा झालेल्या होत्या. मला अंदाज आला, अरे एक तर या दोन्ही लेकरांची परिस्थिती गरीब असेल, नाही तर यांच्या आयुष्यातले मायबाप गेले असतील. खरं सांगू, जोपर्यंत आई आणि बाप नावाचा राजा माणूस जोपर्यंत आयुष्यात आहेत ना, ती आई आणि तो बाप लोकाच्या दारचे लोकाच्या घरचे साल घालतील गाड्या, लोकाचे बांध झिजवतील गाड्या, पण आपल्या लेकराला कधी कशाची कमी पडून देणार नाही. आत्ता गाडीत बसलो तेव्हा गणेश भाऊंच्या मुखातून 2 शब्द आले, महाराज किती काही होऊ द्या गाड्या, माझ्या लेकराला कशाची कमी करत नाही. गणेश भाऊंना सांगितलं, भाऊ आता त्यांची माय सुद्धा तुम्हीच आहेत आणि बाप सुद्धा तुम्हीच आहेत.
बापा.
अरे ऐका ना, बारीक लक्ष देऊन ऐका. या जगातला तुम्हाला देव जर पाहायचा असेल ते देवळातल्या देवाकडे नका रे जाऊ. अशा लेकराच्या आयुष्यातले एखाद्याची जर माय गेली असेल, एखाद्याचा बाप गेला असेल ना, त्या लेकरांच्या जवळ जा, त्यांच्या डोक्यावरून हात फिरवा, त्यांच्या देव पाहायला शिका. या विश्वाचा मायबाप तुम्हाला आयुष्यात कशाची कमी करणार नाही बर का, तो तुमच्या सेवेला येईल बर का. अरे आई ही काय असते लेकरासाठी? आई ही त्या लेकरासाठी भाकरीचं पीठ आहे, आई ही त्या लेकरासाठी भाजीतलं मीठ आहे, आणि आई ही त्या लेकरासाठी अन्यायाविरुद्ध लढणार या जगातलं पहिलं विद्यापीठ आहे. अरे कधी जर तुम्हाला वेळ भेटला ना, जा ह्या ती चिमुकल्या लेकरांच्या जवळ बसा, त्यांना आई वडिलाचं महत्व विचार. अरे प्रत्येक घासाला ती आई डोळ्यासमोर उभी राहत असेल. आणि ऐका बर का, ज्या आयुष्यात लेकरांचं त्या आईच्या पदराखाली आईच्या मांडीवर बसून खेळण्याचं वय आहे ना, त्या दिवसात ती माय सोडून गेली. खऱ्या अर्थानं याच्यापेक्षा मोठं दुःख आयुष्यातलं काय असावं? अरे आपल्या लेकराला ठेच लागली तर ती आई पळत येईल आणि त्या लेकराच्या डोक्यावरनं हात फिरवेल, बाळ्या नको रडू. स्वतःच्या पदरानं ती ठेच लागलेला कुठंतरी ते बोट बांधून घेईल बर का. अरे लेकराला भूक लागली, घरात धान्य नसेल ना, ती आई शेजारच्या घरी जाईल आणि शेजारच्या घरातून पीठ मागून आणेल आणि आपल्या लेकराला पोटभर जेवू घालील. पण ऐका ना, ती आई जाऊन एक वर्ष झालं या लेकरांच्या आयुष्यातली. अरे ती आईची जबाबदारी सगळी आज या बापावर येऊन बसली.
म्हणून आईबाप हयात आहेत तोपर्यंत त्यांची किंमत नाही कळत. जोपर्यंत मायबाप हयात आहेत तोपर्यंत त्यांची किंमत करायला शिका. मी सांगत असतो, आज गणेश भाऊंच्या आयुष्यातली पत्नी गेली. मला सांगतात रोज महाराज हातानं स्वयंपाक करतो, माझ्या लेकरांना खाऊ घालतो. अरे ऐका ना, पत्नी जर आयुष्यात असती तर घरातली वाटी सुद्धा त्यांना धुवून दिली नसती बरं का. काय त्या पत्नीचं महत्व पहा. अरे पत्नी जर आयुष्यात असती तर त्यांना कपडे सुद्धा धुवून दिले नसते. पत्नी जर आयुष्यामध्ये असती तर त्यांना घरातली भाजी सुद्धा करून दिली नसती. क्षणाक्षणाला त्या पत्नीची आठवण येत असेल बा. गणेश भाऊनी सांगावं, या जगातलं सगळं सुख मिळतंय महाराज, पण आयुष्यामध्ये मला पत्नी नाही याच्यापेक्षा मोठं दुःख माझ्या आयुष्यात कोणतंच नाही. ऐका बर का, ते दोन चिमुकले लेकरं बसलेले तिथं. बाळ्या, तुझ्या अंगावर फाटका शर्ट का रे? त्या मुलीला विचारलं, ताई तुझ्या अंगावर फाटकी का ग फ्रॉक? तिनं सांगावं, महाराज गेली 2 वर्ष झालं आमच्या आईला आणि आमच्या बापाला हाक मारतोय, पण आमची आई आम्हाला आवाज द्यायला तयार नाही महाराज. अहो आम्हाला असं वाटतंय कधी आमचा बाप येईल, आम्ही आमच्या डोक्यावरून हात फिरवेल, पण आमची आई आणि आमचा बाप आम्हाला बोलत नाहीत महाराज. मग ऐका बर का, मी विचारलं, बाळ्या अरे कुठे आहे तुझी आई, अरे कुठे आहे तुझा बाप? त्यानं सांगितलं, महाराज अहो त्या फोटो दिसतोय ना, त्या फोटो मधली माझी माय आहे आणि त्या फोटो मधला माझा बाप आहे. सांगा ना कधी माझी माय आणि कधी माझा मला बाप बोलेल महाराज. त्याला सांगितलं, बाळ्या अरे आड गेलेला सूर्य दिसू शकतो रे, पण मातीआड गेलेले मायबाप दिसू शकत नाहीत बर का. म्हणून मायबापाला जपायला शिका. वा म्हणून वा वा वा, एकदा टाळ्या वाजवा. सबसे बडी है माँ, माँ सबसे बडी है माँ. आईपेक्षा श्रेष्ठ या जगामध्ये कुणीच नाही. ऐका, अरे आई आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. जिच्या अंतकरणामध्ये ईश्वर साठवलेला आहे ना तिला आई म्हणतात बरं का. आई, आमच्या गावाकडे एक घटना घडली दादा. दोन लहान लेकरांची माय गेली. माय गेल्याच्या नंतर ते लहान लेकरांना एवढा वनवास भोगावा लागला, एवढा वनवास भोगावा लागला. बापानं दुसरी बायको केली. बाप जपायचा, पण जी दुसरी बायको केलेली होती ना, स्वतःच्या लेकराला ताजं अन्न खाऊ घालायची. आणि जे सवतीचे चिमुकले ते दोन लेकरं होते ना दादा, त्या दोन लेकरांना शिळे तुकडे खाऊ घालायचे. आयुष्यातली लहानपणी माय कधीच जाऊ नये आणि तरुणपणात पत्नी कधीच जाऊ नये. का दादा? एक वाक्य लक्षात आलं मला पाचपोर बाबांचं. म्हातारपणात आपला बाप जर गेला ना आयुष्यातला, गावातला एखादा म्हातारा माणूस येईल, पाठीवर हात ठेवेल आणि सांगल, रडू नको बाळ्या, मी तुला बापासारखी माया देतो.
अरे आई गेली तर एखादी म्हातारी बाई येईल गावातली, डोक्यावरून हात फिरवेल आणि सांगेल, बाळ्या रडू नको, मी तुझ्या आईसारखी आहे. पण ऐका ना, आयुष्यातली जर पत्नी गेली ना, या जगातली अशी कोणतीच बाई नाही राहत बरं का त्या माणसाच्या जवळ राहून मी तुझ्या पत्नीसारखी आहे म्हणायला. त्या पत्नीची जागा या जगामध्ये कुणीच घेऊ शकत नाही, कुणीच. पत्नीची जागा ही फक्त पत्नीच घेऊ शकते. पत्नी आयुष्यातली गेल्याच्या नंतर काय दुःख असतं गणेश भाऊला विचारा. पण गणेश भाऊ, मी नारदाच्या गादीवर सांगतो, मीच नाही, आज ही एवढी मोठी मंडळी येते इथं, आम्ही उभे म्हणजे सगळा वारकरी संप्रदाय उभा आहे. ऐका, जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास असा आहे आणि जोपर्यंत तुमच्या श्वासात श्वास आहे ना, तोपर्यंत आम्ही तुमच्या लेकरांच्या आणि तुमच्या पाठीशी उभे आहेत. काय जी अडचण येईल ती हक्कानं आम्हाला सांगायची, ती अडचण तुमची निवारायला आम्ही त्या ठिकाणी उभे असू.